खर तर याला पराभव तर झालेला आहे तो मान्य केला पाहिजे त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही पण हे सगळं असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्वाचा आहे आणि दुसरी गोष्ट हो। तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्वाचा आहे जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस खर तर राहुल गांधींची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयीची जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं पण परंतु ही चूक त्यावेळेस त्या केलेली आहे मी म्हणणार नाही की तेवढ्या त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या असेल ज्या ज्या कमतरता झाल्या असेल सत्तेजमूज झाले असेल मतदार याद्याचा आहेच पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल तेजस्वी यादवांचा पक्ष असेल हा कमी पडला हे कबूल केलं पाहिजे महत्वाचं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलंय की डबल डिजिट सुद्धा दाखवू शकत नाही अशी अवस्था काँग्रेसचं असंच आहे काँग्रेस जागा वाटपा त्याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते प्रत्यक्षात ज्यास विजयाचं हे काँग्रेसच्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं ही काँग्रेसची मानसिकता आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत काँग्रेस टीका करतात तुमची माझं मत व्यक्त केलं म्हणजे काँग्रेसचे असत मग तुम्ही त्यांच्यासोबत अलायन्स करणार मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं हो आहे हे असं होऊ नये मग हे समीकरण करत तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसला जागा फार देण्याची तुमची मानसिकता दिसत नाही आता तर अजून पडली नाही असं नाही या निवडणुकीहून फार गणित लावू नये बिहारचे गणित आणि इथले गणित बिहारमध्ये प्रचंड जातीवाद मोठ्या प्रमाणावर आहे मला तसा काही महाराष्ट्र अजून त्या स्थितीत गेलेला नाही त्यामुळे बिहारचे गणित महाराष्ट्राचे गणित स्वतंत्र असतात काँग्रेस यावं एवढंच म्हणावं या निवडणुकीचा बेस घेऊन या निवडणुकीच्या संदर्भात बोलताय असं म्हणायला हरकत नाही नाही काही म्हणायला हरकत नाही याच्याविषयी असं स्पष्टपणे असं समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही असं माझं मत मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुमची इच्छा नाही असं दिसती आहे काँग्रेस नाही नाही आमची इच्छा आहे बिलकुल आमची इच्छा काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष यांच्या बरोबर पूर्णपणे महाविकास आघाडी करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे परंतु छोट्या छोट्या गावात सुद्धा अशा पद्धतीनं जागा वाटत जर शेवटच्या दिवशीपर्यंत चालत असेल तर निवडणुकीचा मजा निघून जास्त नाही कारण मला असं वाटतं निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ दिलेला असला पाहिजे तो नहीं। या सगळ्या बोलणीमुळं घडत नाही आणि त्याच त्याच आणि त्याच परिणाम निकालाच होत असतात तुम्ही असं म्हणाला की काँग्रेस जागा जास्त मागत पण त्यांची निवडणूक येण्याची क्षमता कमी असते मग तुम्ही त्यांच्या जाण्याचा हे पण मी असं बोललो की जागा वाटपाचा घट शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो कित्येक ठिकाणी काँग्रेसवर तो आज आता चौदा था, तारखे पंधरा तारखे काँग्रेसवाले जिथं इच्छा नसताना जा, ही जागा द्या ती जागा लढा ही आम्ही लढतो ती आम्ही लढतो <laughs> कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन आमच्या पंजावर लढा असं सगळीकडे चालतं मला असं वाटतं हे काही योग्य नाही बिहारच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात काँग्रेसनी त्याची निवडणूक आहे काय शिकावं असं तुम्हाला शिकवणे हे महाराष्ट्राच्या वेळेस शिकायला पाहिजे होतं जे बिहारमध्ये शिकले नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री पदाचा घोषित केलं असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असत तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झाली म्हणजे मग सोबत आता सगळ्या हा सगळा विचार केला जातो हे पण आता लगेच एका परिणामाने या सगळ्या गोष्टीचा लगेच मी जी वृत्ती आहे ती मी आपल्या समोर सांगते <coughs> आता ही वृत्तीमध्ये बदल काँग्रेसने <coughs> करण्याची आवश्यकता असं मला वाटतं तुम्ही त्यांची वृत्तीबद्दल बोलताच आहात तर तुमच्यात आणि काँग्रेसमध्ये चांगला वाद वरू शकतो या तुमच्या वाद काय आम्ही कुठे येऊ करणार नाही असं म्हणलं आम्ही महाराष्ट्रात आणि काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही करणार हे सांगितले आता जोकासू एसटीपी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इंस्टॉलेशन एनर्जी एफिशियंट नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड